नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील सरसगट वीज बिल माफी एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच राज्यातील सरसगट कशा पद्धतीने वीज बिल या ठिकाणी माफ करण्यात आलेला आहे व एकनाथ शिंदे साहेबांचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील सरसगट वीज बिल माफी एकनाथ शिंदे यांचा मोठा निर्णय. बघा, वीज बिल माफ काय काय आहे अपडेट. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यानुसार शेतकऱ्यांना वीज बिलात मोठी सूट मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. बघा, निर्णयाचे महत्त्वपूर्ण मुद्दे कोणकोणते आहेत आणि सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय कोणता आहे बघा. उद्योग, ऊर्जा आणि कामगार मंत्रालयाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार राज्य सरकारकडून महावितरण कंपन्यांना वीज बिलातून संपूर्ण सूट देण्यासाठी अनुदान वाटप करण्यात येणार आहे. बघा, आदिवासी विकास मंत्रालयाचे योगदान काय असणार आहे. आदिवासी विकास मंत्रालयाने या योजनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांनी 2023साठी महावितरण महामंडळाला 200 कोटी रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले आहे. हे सहाय्य कृषी पंपधारक आणि अनुसूचित जातीशी संबंधित वैयक्तिक लाभार्थ्यांना वीज दरात सवलत देण्यासाठी वापरले जाणार आहे. बघा, लाभार्थी कोण असणार आहेत एकूणच याचे. या योजनेचा लाभ मुख्यतः दोन गटांना मिळणार आहे. एक आहे कृषी पंपधारक शेतकरी आणि दुसरा आहे अनुसूचित जातीशी संबंधित वैयक्तिक लाभार्थी. अपेक्षित परिणाम काय असणार आहेत बघा. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या वीज बिलात मोठी कपात होण्याची अपेक्षा आहे. याचा थेट फायदा शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. कमी झालेल्या वीज खर्चामुळे शेतीचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचा नफा वाढण्यास मदत होईल. बघा, या योजनेची अंमलबजावणी कशी असणार आहे. महावितरण कंपन्या या योजनेची अंमलबजावणी करतील, त्यांना राज्य सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या आधारे ते शेतकऱ्यांना वीज बिलात सूट देतील आणि आर्थिक प्रभाव असणार आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारवर आर्थिक भार पडणार असला तरी त्याचा दीर्घकालीन फायदा हे शेती क्षेत्राला आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला होणार आहे. शेतकऱ्यांच्या या उत्पन्नात वाढ झाल्याने त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि त्यांचा सकारात्मक परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे शिंदे सरकारचा जो मोठा निर्णय आहे, राज्यातील सरसकट वीज बिल माफी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.